दापोलीत पर्यटनासाठी आलेल्या 13 वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू, परतीच्या प्रवासादरम्यान घडली घटना. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात पर्यटनासाठी आलेल्या एका कुटुंबावर दुर्दैवाने दुःखाचा डोंगर कोसळला. ठाणे जिल्ह्यातील कल्याण इथून दापोलीत फिरण्यासाठी आलेल्या 13 वर्षीय मुलीचा अचानक मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शनिवार दिनांक 27 डिसेंबर रोजी घडली. आचल मदन सकपाळ, वय वर्ष 13, राहणार कल्याण, जिल्हा ठाणे असं या मृत मुलीचे नाव आहे. सदर कुटुंब दिनांक 25 डिसेंबर रोजी दापोली तालुक्यातील आंजर्ले परिसरात पर्यटनासाठी आले होते. आंजर्ले येथील एका खाजगी रिसॉर्टमध्ये त्यांचा मुक्काम होता. गेल्या 2 दिवसात कुटुंबियांनी दापोली परिसरातील विविध पर्यटन स्थळांना भेट दिली होती. शनिवारी सकाळी परतीच्या प्रवासासाठी निघायचे असल्याने कुटुंबियांनी आचल हिला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती कोणताही प्रतिसाद देत नसल्याचे लक्षात येताच कुटुंबीय घाबरले. पाहणी केली असता तिचे शरीर थंड पडले होते, तसेच दातखिळी बसल्याचे आढळून आले. तात्काळ स्थानिकांच्या मदतीने आचल हिला आंजर्ले येथील जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी पुढील उपचारांसाठी तिला दापोली उपजिल्हा रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून आचल हिला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेमुळे आंजर्ले व दापोली परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अचानक झालेल्या मृत्यूमुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून शवविच्छेदन अहवालानंतरच सत्य समोर येणार आहे. या प्रकरणी पुढील तपास संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे.